नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. घरोघरी विविध सण उत्सव साजरे होत असताना देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांना मात्र कुठलाही सण नाही किंवा उत्सव नाही. देशाची सुरक्षा करणे हेच एकमेव ध्येय त्यांच्यासमोर असल्यामुळे रक्षाबंधन असो की भाऊबीज असो, अशा सणांची ते मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. रक्षाबंधनानिमित्त सीमेवरील सैनिकांना राखी पाठवून सैनिक हो तुमच्यासाठी अशी भावना व्यक्त करीत आम्ही तुमच्यासोबत आहोत हे दाखवून देण्यासाठी कोटेश्वर महिला मंडळ शिराळा यांनी देशाच्या सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी रेशीम धाग्याच्या अतिशय आकर्षक सुबक अशा 1001 राख्या तयार करून शुभेच्छा पत्रासह मंडळाच्या झालेल्या समारंभात इंडियन आर्मीचे जवान सौरभ कदम यांच्या उपस्थितीमध्ये सुपूर्त केले. यावेळी महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ सीमा डांगे, उपाध्यक्षा सौ दीपाली निकम, कार्याध्यक्षा सौ जयश्री कवठेकर, सचिवा सौ दीपाली गायकवाड, सहसचिवा सौ संगीता गुरव, कॉर्डिनेटर सौ रेखा मुळीक, कोषाध्यक्षा सौ नीता पाटील, सदस्या व माजी नगराध्यक्षा सौ सुनीता निकम व सौ प्रतिभा पवार, सौ स्मिता कदम, सौ ईशा शेणवी आदी प्रमुख उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सौ ईशा शेणवी यांनी केले. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व गणेश पूजन करण्यात आले. कॉर्डिनेटर सौ रेखा मुळीक व अध्यक्षा सौ सीमा डांगे यांनी जवान गणेश डांगे व इतर सदस्यांनी औक्षण केले. सौ संगीता गुरव यांनी झाड व श्रीफळ देऊन मान्यवरांचा सत्कार केलाय. यावेळी सहसचिवा सौ संगीता गुरव यांनी मंडळाचे आजवर राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांबाबत माहिती दिली. यावेळी बोलताना इंडियन आर्मीमधील जवान सौरभ कदम म्हणालेत की सैनिकांना फक्त प्रेम हवे आणि ते मिळाले की त्यांचे आत्मबल वाढत असते. राखी म्हणजे केवळ रेशीम धागा नाही, तर त्या धाग्यापासून एक वेगळी शक्ती मिळते. महिला मंडळाने दिलेल्या या राख्या सीमेवरील सैनिकांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. कोटेश्वर महिला मंडळाने आजवर विविध सामाजिक उपक्रम राबवून उपक्रमशील महिला मंडळ म्हणून नावलौकिक मिळवलाय. यावेळी बोलताना उपाध्यक्षा सौ दीपाली निकम म्हणालेत, रक्षाबंधन हे आता बहीण भावापुरते मर्यादित न राहता रक्षणकर्त्या प्रत्येक घटकाशी बांधील झाले. निसर्गाशीही रक्षाबंधनाचं नातं जोडलं गेलंय. अशावेळी जीव धोक्यात घालून भारतीय सीमेवर आपल्या देशाचे रक्षण करणाऱ्या सैनिकांपर्यंत राख्या पोहोचवणे म्हणजे सैनिकांचे मनोधैर्य उंचावण्यास मदत होते. हा उद्देश ठेवून आमच्या मंडळाने हा उपक्रम गेली 5 वर्ष राबवला आहे. या प्रसंगी मंडळाच्या सदस्या सौ सुनीता निकम यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना मंडळाच्या सदस्या सौ स्मिता कदम म्हणालेत की दिवाळी असो की रक्षाबंधन, हा स्त्रीकडे विकृत दृष्टीने न पाहता तिच्याप्रती पवित्र दृष्टी ठेवा असा महान संदेश देणारा हा भारतीय संस्कृतीचा सर्वश्रेष्ठ सण आहे. अशा सणांना किंवा उत्सवांना देशाचे रक्षण करीत असलेले आपले सैनिक बांधव घरी उपस्थित राहू शकत नाहीत. त्यामुळे देशवासियांकडून त्यांना राखीसारख्या गोष्टी मिळाल्या की खूप आनंद होतो. आज मोबाईल कारणामुळे अनेक गोष्टी सोप्या झाल्या असल्या तरी या राख्यांचे महत्त्व कमी झालं नाही. या कार्यक्रमाचे आभार सौ सीमा डांगे यांनी मानले, तर वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता करण्यात आले. Bureau report, 7 Star News.